भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणसं दाखवतो. 100 किलोचं पोतं ज्याला विकत घेता येतं त्याला ते उचलता येत नाही आणि ज्याला ते उचलता येतं ते त्याला विकत घेता येत नाही. विचित्र आहे ना सगळं? विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे आहे ते ते सर्व काही मिळाले असते तर जगायला गंमत आणि देवाला किंमतच राहिली नसती, नाही का? चांगले मित्र आणि औषध हे आपल्या आयुष्यातील वेदना कमी करण्याचे काम करतात. फरक फक्त इतकाच आहे की औषधाला एक्सपायरी डेट असते आणि मैत्रीला ती नसते. धन्यवाद.